सत्य परिचितच्या बातमीचा जबरदस्त इम्पॅक्ट. पनवेलमधील कुंभारवाडा गटारीच्या प्रश्नावर महापालिका हालचालीत. मनसेच्या इशाऱ्यानंतर तातडीने सफाई मोहीम सुरू झाली. पनवेलच्या प्रभाग 19 मधील कुंभारवाडा परिसरातील गटारातून पसरलेल्या दुर्गंधी आणि डसांच्या तांडवाबाबत सत्य परिचितने प्रसिद्ध केलेल्या वृत्ताचा मोठा परिणाम दिसू लागला आहे. बातमी समोर आल्यानंतर नागरिकांच्या तक्रारींना आणि मनसे पदाधिकारी हर्ष खैरे यांच्या इशाऱ्याला अखेर पनवेल महापालिकेने गांभीर्याने घेतले आहे. आज सकाळपासूनच महापालिकेचा सफाई विभाग, डिसिल्टिंग गट आणि गटार दुरुस्ती पथक कुंभारवाड्यात दाखल झाले. मुख्य ओढ्यांतील गाळ काढणे, झाडांची कटाई, तुंबलेली गटारे उघडणे आणि परिसरातील स्वच्छता करण्याचे काम जोरात सुरू आहे. अनेक महिन्यांचा प्रलंबित प्रश्न सत्य परिचितच्या बातमीमुळे कामाला लागला, अशी प्रतिक्रिया स्थानिकांनी व्यक्त केली.
नमस्कार, मी हर्ष खैरे. काल जो आपण व्हिडिओ बनवलेला त्याची बातमी सत्यपरिचित यांनी देखील दाखवली आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी देखील प्रेशर केला, आपल्याकडनं देखील प्रेशर झाला. त्यामुळे आज सकाळी पनवेल महानगरपालिकेला दखल घेऊन आज इथे सकाळी सफाईचं काम पनवेल महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी चालू केलं, पण ते थोड्या वेळच केलं, फक्त दाखवण्यापुरतं. त्यानंतर तुम्ही पाहू शकाल का परत तसंच सगळा कचरा आहे. अर्धा अर्धवट पनवेल महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी अर्धवट काम केलेलं आहे. त्याच्यामुळे आमची कृपया विनंती आहे का लवकरात लवकर नीट चांगल्या पद्धतीने कर्मचाऱ्यांनी काम करावं.
दरम्यान महापालिकेने पुढील काही दिवसांत संपूर्ण प्रभागाची स्वच्छता, औषध फवारणी आणि डेंग्यू प्रतिबंधक मोहीम राबवण्याचे आश्वासन दिले आहे. कुंभारवाडा रहिवाशांना दिलासा मिळत असताना मनसे पदाधिकारी हर्ष खैरे अल्टिमेटममुळे व सत्य परिचितच्या बातमीमुळे प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणे हा खरा इम्पॅक्ट ठरला आहे.